अरे तुम्ही सर्वजण सर्वजण नरेंद्र मोदी आहात, तुम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस आहात, तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी आहात. अरे कोण मायचा लाल आहे की इथे भारतीय जनता पार्टीला हरवू शकतो? मला खात्री झाली आहे की अंबडची नगराध्यक्ष कुलकर्णी ताई नक्की होणार, यात काहीच शंका नाही. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. मी फक्त तुम्हाला हेच सांगायला आलो आहे, भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीसजींचा सर्वात लाडका जर आमदार कोण असेल, नारायणराव आहेत. हे नारायण, अरे यांनी फक्त तोंडातून शब्द काढायची खोती आहे. विकास निधी जेवढा पाहिजे तेवढा विकास निधी हा हंड्रेड पर्सेंटेज देवेंद्रजी याला देणार, यात काहीच शंका नाही. हो, तुम्ही कोणती एकशे तीस कोटी एवढी छोटी अमाऊंट तुम्ही मागताय. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की इथली असणारी प्रत्येक प्रत्येक जी गोष्ट, जी नागरिक सुविधा तुम्हाला वाटते, हे अंबड शहर हे स्मार्ट शहर बनवायचं आहे, म्हणून जे जे तुम्हाला करायचं असेल ते अंबड शहरासाठी आदरणीय देवेंद्रजींकडून देण्याची जबाबदारी माझी आहे. मी आपणा सर्वांना सांगतो, हे विश्वास द्यायला मी इथे आलो आहे की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला एवढी वर्ष पार्टीचे आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. हो, अनेक जण येतात, अनेक जण गप्पा मारतील, अनेक आश्वासनं देतील, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही ते की वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी जे विचार केला, निवडणुकीच्या अगोदर जे जे जाहीरनामे तयार केले, लोकांसाठी तयार केले, ते ते सर्वच्या सर्व पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्वांनी जे जे प्रयत्न केले त्याची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, या सर्वांना उत्तर हे कसं दिलं पाहिजे तर ईश्वराला साक्ष मानून जे जे करता येऊ शकतं आम्हाला जे करता आलं, जलयुक्त शिवार करता आली आणि प्रत्येक ठिकाणी नदी जोडच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जे जे प्रकल्प आम्हाला करता येतील ते सर्व करून प्रत्येक महाराष्ट्रातील माणूस, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करणं हे काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतात. या देशामध्ये तुम्हाला माहित आहे, कोरोनाच्या काळामध्ये ज्या ताकदीने तुम्ही आम्ही सर्वजण आज जो श्वास घेतोय, आपल्याला मोफत लस त्यावेळच्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली, हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. अहो, या विरोधकांना पण आठवण करून द्या, हो त्यांना सुद्धा ती लस ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिली, म्हणून कितीही तुमच्याकडे पैसे असले पण आज जे जिवंत आहात ना ते फक्त ना फक्त नरेंद्र मोदीमुळे आहात, लक्षात ठेवा.